तर हे आहे माझ्या लुक्समॅक्सिंग सिरीजचा फोर्थ एपिसोड. तर तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की तुमच्या आजूबाजूला सर्वांनाच डार्क सर्कल्स आहेत, नंतर ते योगा करणारे असू दे, वर्कआउट करणारे असू दे, हेल्दी खाणारे असू दे, दिवसरात्र झोपणारे असू दे किंवा न झोपणारे असू दे, तर असं का आहे? तर हेच आजच्या व्हिडिओचं टॉपिक असणार. तर आपल्या भारतीय लोकांमध्ये डार्क सर्कल्स अँड पफिनेस खूप कॉमन आहे. माझ्यावर विश्वास नाही होत तर तुम्ही लोकांना नोटीस करा, त्यांच्या डोळ्यांच्या खाली काही ना काही इश्यू दिसणार. माहिती आहे का? कारण लाईफस्टाईल अफेक्ट करत असेल, स्लीप पण करत असेल, पण मेन प्रॉब्लेम आपल्या सबकॉन्टिनेंटल जीन्समध्ये आहे. आपण इंडियन्स प्री डिस्पोज्ड आहोत जेनेटिकली डार्क सर्कल्स आणि आय बॅगसाठी. तर हे सगळं तुम्हाला पण होईल जर तुम्ही स्वतःवर लक्ष नाही द्याल, स्पेशली जर तुम्ही 13 ते 17 वयोगटात असाल. तर अशी कोणती जेनेटिक आहे जी आपल्या अंडर आय बॅगला क्रिएट करते आणि अंडर I बॅगच्या पफिनेसला क्रिएट करते? तर पहिलं आहे आपला ओव्हरऑल फेस स्ट्रक्चर. ॲव्हरेज इंडियनला बघाल तर मॅक्झिमम इंडियन्सचे चीक बोन्स लोअर सेट आहेत इन्स्टेड ऑफ अपर सेट. यालाच म्हणतात आपला लोअर आयलिड सपोर्ट. तर ॲव्हरेज इंडियनची जी लोअर आयलिड आहे ती वीक आहे आणि त्यात सपोर्ट नाही आहे. तर याला आपण सर्जिकल रूटने नीट केलं तर ऑर्बिटल इम्प्लांट नावाची सर्जरी आहे, जी एक्झॅक्ट या गोष्टीलाच फिक्स करण्यासाठी बनवली आहे. आणि यानंतर अजून एक कॉमन गोष्ट इंडियन्समध्ये बघायला मिळते आणि ती म्हणजे बगी आईज. इव्हन दीपिका पदुकोण, सलमान खान खूप मोठा एक्झाम्पल असेल या गोष्टीचा. तर या सगळ्यांना आहेत बगी आईज, कारण आपल्या सगळ्यांचा डोळ्याचा स्ट्रक्चर मागे असतो. तर हे आपल्याला पण असतो, मला पण आहे आणि मोस्ट ऑफ the Indian लोकांना आहे. आपल्या सर्वांचेच डोळे थोडे बाहेर निघालेले असतात आणि याचसोबत इंडियन्समध्ये मेलॅनिनचा प्रोडक्शन खूप हाय असतो, ज्यामुळे अंडर आय बॅग बनतात आणि पफिनेस होते, स्पेशली त्या जागावर जेथे स्किन थिन असते. आता तुम्हीच बोला, तुमच्या डोळ्याखालची स्किन पातळ असते की जड? आणि खूपशा लोकांना पफिनेस पण होते आणि पफिनेस कोणाला पण होऊ शकते. तर असं का होतो? तर ब्लोटिंगमुळे. तर ब्लोटिंग म्हणजे आपला फेस फ्लुईडला थांबवून ठेवतो. जर तुम्ही कार्बोहायड्रेटने भरलेलं जेवण केलं, एक्झाम्पल पिझ्झा, समोसा, तर अंडर 30 मिनिट्स तुमचा फेस फुगतो. तर असं का होतो? हेरिडिटरी वॉटर रिटेन्शनमुळे. कारण आपल्या बॉडीला वाटतं आपण कधी पण मरू शकतो, म्हणून आपली बॉडी पाण्याला स्टोअर करून ठेवते. आता येऊया कॉमन प्रॉब्लेमवर. जर तुम्ही तुमच्या डार्क सर्कल्सला अजून वाईट बनवता, नंतर जेनेटिकल दिक्कत असू दे किंवा काही, तर पहिलं आहे पुअर स्लीप आणि स्ट्रेस. कारण स्ट्रेस इतकी घाणेरडी गोष्ट आहे, जर तुम्हाला झाला तर तुमच्या डोळ्यांची वाईट परिस्थिती होईल.
तर स्लीप कमी झाल्याने पण स्ट्रेस होतो, कॉर्टिझॉल वाढतो. तर if you want to make your eyes beautiful, जास्त झोपा, ॲटलिस्ट 8 तास तरी. आणि अजून प्रॉब्लेम आहे डाएट अँड डिहायड्रेशन. तर जास्त पाणी प्या, पण आपली डाएट काय बोलू आता, प्रोटीन कमी असतोच, पण गुड फॅट्सची पण कमी असते. आपण काय खातो? व्हेजिटेबल ऑइल, डालडा घी, जे अजिबात हेल्दी नाही आहे. तर हेल्दी फॅटने आपल्या चेहऱ्यावर ग्लो येतो, पण आपल्या डाएटमध्ये तेच कमी आहे. तर तुम्ही आपल्या डाएटमध्ये गुड फॅट्सला ॲड करू शकता, एक्झाम्पल देसी घी, अमूल बटर वगैरे. आणि अजून एक प्रॉब्लेम आहे आपले मायक्रोन्यूट्रिएंट्सची. आपल्याकडे मायक्रोन्यूट्रिएंट्सची इतकी कमी आहे नी काय बोलू. आपण भाजी बनवतो, त्याला आपण इतका भाजतो की त्यातले 80% न्यूट्रिएंट्स संपून जातात. तर याला फिक्स कसं करायचं? तर एकतर तुम्ही तुमच्या ब्लड टेस्ट करू शकता किंवा एका चांगल्या मल्टीव्हिटॅमिन घ्या. आणि मेन गोष्ट, तुम्हाला हे मायक्रोन्यूट्रिएंट्स कमी नाही असायला पाहिजेत. तर आपण या डोळ्यांच्या प्रॉब्लेमला फिक्स कसं करू? तर पहिलं तुम्ही स्किन केअर करायला लागा. बेसिकने स्टार्ट करा, मॉइश्चराईज करा चेहऱ्याला 2 वेळा. फेसची मसाज पण करू शकता. तर हे टूल्स आहेत ज्याने फेस मसाज करू शकता किंवा हाताने पण करू शकता, कारण मसाजने कॉलेजन बूस्ट होतो स्किनचा. किंवा तुम्ही लाईफस्टाईलला फिक्स करू शकता, ज्यात स्लीप, वर्कआउट किंवा डाएट असते. आणि टू बी ऑनेस्ट, अजून कोणते घरातले नुसके नसतात. तुम्ही पावडर लावाल, फाउंडेशन लावाल, पण रूट कॉजला फिक्स नाही केलं. आणि जर तुमच्याकडे पैसे आहेत, श्रीमंत आहात, तर सर्जरी करू शकता ऑर्बिटल इम्प्लांट टाकून. तर आजसाठी इतकंच. Stay strong.